आज आदरणीय पंतप्रधानांचा मुंबई दौरा आहे आणि ह्या दौऱ्यावर अपेक्षेप्रमाणे अकलेचे तारे आज सकाळी संजय राजाराम राऊतनी तोडले. त्यांनी एक नवीन जावई शोध असा लावलेला आहे की आदरणीय पंतप्रधान चे हे जे दौरे आहेत, जो काय लवाजमा आहे, जो काय त्यांची सुरक्षता आहे, हा सगळा आचारसंहितेच्या नियमाचा भंग आहे. आणि ते आता पंतप्रधानच नाही, काळजीवाहू पंतप्रधान असल्यामुळे, केअरटेकर पंतप्रधान असल्यामुळे ते ह्या सगळ्या गोष्टी करूच शकत नाही, असे असा जावई शोध संजय राजाराम राऊतने लावलेला आहे. आता त्यांनी साधही एक सरपंचाची निवडणूक पण लढवली नाही. लोकांमध्ये निवडून कसं यायचं ह्याला त्याला थानपत्ता नाही. ईशान्य मुंबईची जागा ढुंगणामध्ये ताकद नसल्यामुळे लढवण्याची पण लढवण्याचा पण विचार केला नाही. उगाच राजकीय बळी त्या संजय दीना पाटलांचा देऊन टाकलेला आहे. तो संजय राजाराम राऊत नियम निवडणुकीचे नियम आणि निवडणुकीचे आचारसंहिता काय असते हे आम्हाला ज्ञान देतो आहे. देशाचे पंतप्रधान हे कुठलेही नियम न तोडता आचारसंहिता असताना पण त्यांची सुरक्षता, प्रोटोकॉल हा तसाच राहतो, त्याच्यामध्ये काहीच बदल होत नाही. आणि दुसरा पंतप्रधान निवडून येईपर्यंत पंतप्रधान ब- नाव म्हणजे दुसरा बदलत नाही. म्हणजे चार जून नंतर पण देशाचे पंतप्रधान हे आदरणीय मोदी साहेबच असणार. म्हणून ह्यांनी कितीही नाक रगडलं, कितीही शेवण्यासारखा रडत बसले, कितीही जावई शोध घेत बसले, तरीही ह्यांच्या भुकण्याला कोणी महत्व देत नाही. कालच्या इंडी आघाडीच्या ह्या त्या पूर्ण कार्यक्रमामध्ये जे काय केजरीवालांसाठी तो कार्यक्रम घेतला असं म्हटलं, साधा केजरीवालांचा बॅनर पण ह्या लोकांनी सगळ्यांना काढाय सगळ्यांनी काढायला लावलं. त्या व्यासपीठावर उद्धव ठाकरेची काय इज्जत होती ते राहुल गांधींनी स्वतःच्या तोंडाने दाखवली.
आणि इलेक्ट्रॉल बॉन्डची जो चर्चा आज सकाळी संजय राजाराम राऊत करत होता, ते इलेक्ट्रॉल बॉन्ड्सवर बीजेपीला मिळालेल्या इलेक्ट्रॉल बॉन्ड्सवर चर्चा करा. मग उबाठाला जे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या रूपाने पैसे आलेले आहेत त्याची पण चर्चा झाली पाहिजे ना. त्या देणगीदार कंपन्या नेमकं कोण आहे, त्यांची जी यादी आमच्याकडे आहे, ते उबाठाला दिलेले इलेक्ट्रॉल बॉन्डच्या रूपाने पैसे या लोकांना उद्धव ठाकरेच्या महापालिकेमध्ये महापौर असतानाच्या काळात ज्यांना ज्यांना इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून ज्यांनी पैसे दिलेले आहेत त्यांना मुंबई महापालिकेचे किती टेंडर भेटलेले आहेत. त्यांना कोविडच्या काळात जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, कोविडच्या काळात त्या त्या कंपन्यांना किती टेंडर भेटले ह्याची जरा चर्चा आणि चौकशी झाली पाहिजे. नुसतं बीजेपी बीजेपी बीजेपीच्या नावाने मंत्र रोज सकाळ उठल्या बोलण्यापेक्षा शिवसेनेला, उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला, उबाठाला नेमकं इलेक्ट्रॉल बॉन्डच्या रूपाने किती पैसे भेटले आणि कोणी दिले आणि त्या कंपन्यांना किती नंतर टेंडर मातोश्रीच्या माध्यमातून दिले गेले, या सगळ्याचा हिशोब आम्हालाही जाणून घ्यायचा आहे. उबाठाने मांडण्याची हिंमत करावी असं आवाहन मी या निमित्ताने करतो.